आज मी दाखवणार आहे कारल्याची भाजी. असे छोटे कारले आणले होते मी बाजारातनं, कवळे आहेत आणि जास्त कडू पण नसतात हे छोटे. याला मी धुवून घेतलं होतं आणि याचं साईडचं असं काढून घ्यायचं आहे, मधून याला असं चिरून घ्यायचं आहे आणि याला अशी उभी काप मारायची आहे. कारलं कितीही कडू असलं तरी तेही किडलेलं निघतं. हे बघा, हे किडलेलं निघालं, याला साईडला काढून ठेवते मी. सर्व कारले मी चिरून घेतलेत. यातलं बी खूप कोवळं आहे, त्यामुळे काढण्याची गरज नाही आहे. याला आता बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यात आता मीठ घालून घ्यायचं आहे, हळद घालून घ्यायची आहे, लिंबाचा रस घालून घ्यायचा. याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे हळद, मीठ, लिंबू लागलं पाहिजे. एक अर्धा तासासाठी याला असं झाकून ठेवायचं आहे. आलं लसण घेतलं आहे, खोबरं घालून घेतलं आहे, कोथिंबीर घालायची, कांदा घालून घ्यायचा आहे, वाटून घ्यायचं आहे. अर्धा तास झालाय, कारल्याला मिठाचं पाणी सुटलंय. आता याला हळद आणि मिठाच्या पाण्यासहितच घालून घ्यायचं आहे पॅनमध्ये. झाकण न ठेवता असं शिजू द्या. मध्ये मध्ये चेक करायचं, जळत तर नाही आहे ना. मसाला पण वाटून झालाय. आता हे कारलं शिजलंय, याला मी साईडला काढून घेते. तेल घालून घ्यायचं आहे, वाटलेला मसाला घालायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. यात पाणी न घालता याला असंच शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार तिखट घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेतलं होतं, ते पाणी यात घालून घ्यायचं आहे. आता याला परत कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, पाणी राहू द्यायचं नाही. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे वाफवलेलं कारलं घालून घ्यायचं आहे. आता याला झाकण न ठेवता एक 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. आता याला जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण आपण याला आधी वाफवलेलं आहे. असं म्हणतात कुणाकुणाच्या हातचं कारलं अजिबात कडू होत नाही आणि ते खरं पण आहे. माझ्या हातचं कारलं ज्यांनी खाल्लं आहे ते म्हणतात की अजिबात कडू लागत नाही आहे. तुम्ही असं कारलं नक्की करून, कारलं जरी नाही खाल्लं पण याचा मसाला नक्की आवडीने खातील, अजिबात कडू लागत नाही. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 2-3 दिवस खाऊ शकता, हे खराब होत नाही.